निवडणुकीच्या अनुषंगाने हिमायतनगर नगरपालिकेचं आरक्षण होऊन माझ्या मते आठ दिवस झाले आणि आज एक कार्यकर्त्याशी हितगुज, कार्यकर्त्याशी चर्चा सं करण्याच्या संदर्भामध्ये जिल्हा अध्यक्ष आमचे राजेशजी पावडे आणि आमचे प्रभारी सतीशजी पाचपुते असतील, या ठिकाणी आमचे घोडसकरजी, या सगळ्यांना बोलून या ठिकाणी एक आढावा बैठक घेतली आणि सगळ्या इच्छुक उमेदवाराला एवढंच सांगितलं की आपल्याला या ठिकाणी सगळ्याला एका जुटीनं एका जीवाने या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे. आणि ठीक आहे, आमच्याकडं आज माझ्यामध्ये जवळपास शंभर सव्वाशेच्या वर इच्छुक उमेदवाराचे फॉर्म आले आणि अजूनही तेवढेच फॉर्म, म्हणजे एवढे त्या ठिकाणी उमेदवारांचा इच्छुक आहे, उमेदवारामध्ये एवढं त्या ठिकाणी जल्लोष आहे की अजूनही त्या ठिकाणी एक दोन चार दिवसामध्ये फॉर्म वाढ जवळपास दोन अडीचशेच्या जवळ हे फॉर्म जातील. आणि हे सगळं आल्यानंतर सगळ्यांना एवढंच सांगायचं होतं की बाबा जे काही आपण या ठिकाणी उद्याची नगरपंचायतीची असो, जिल्हा परिषदेची निवडणूक असो, पंचायत समितीची निवडणूक निवडणूक असो, हे आपण जे ठीक आहे उमेदवार मागणे बिचारा प्रत्येकाला वाटते की आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. हे उमेदवारी आम्ही सगळ्या उमेदवारी फॉर्म घेतल्यानंतर आम्ही पूर्ण चाचपणी करू. शहरामध्ये आम्ही सगळी माहिती घेऊ, तालुक्यामध्ये ग्रामीण भागात माहिती घेऊ आणि जनतेच्या इच्छेनुसार जनता ज्या उमेदवाराला प्रायोरिटी देईल, ज्या उमेदवाराच्या नावाला जास्त पसंती देईल, अशा उमेदवाराला आम्ही त्या ठिकाणी निश्चित विचार करा, कारण शेवटी जनतेच्या मनातला उमेदवार देण्याचा आम्ही या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न.